वर्धापन दिनानिमित्त त्याचा विषय जवळजवळ सगळ्यांना माहिती आहेच. आपल्या संस्थेने बऱ्याच पूर्वीपासून एक स्वप्न पाहिलेलं होतं की गरजू रुग्णांची सेवा करायची आपल्याला. त्यातला एक उपक्रम आहे मेडिकल इक्विपमेंट लायब्ररी. तसं काम आम्ही पूर्वी सुरुवात केलेली आहे, पण संख्या अतिशय मोजकी होती. आज आपण थोडंसं मोठ्या प्रमाणात करून लोकार्पण करत आहोत. आणि या लोकार्पण करण्यासाठी आम्ही विचारत होतो की प्रमुख पाहुणे आपल्याला कोण असायला हवे. आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर पटकन एकच नाव आलं, डॉक्टर निलेश महाजन सर. सरांचं कार्य भुसावळात सगळ्यांना कल्पना आहे. तर पेशंटची सेवा हा भाग वेगळा आहे, पण त्याच्या व्यतिरिक्तही समाजामध्ये कुठेही हाक मारली तर सर केव्हाही धावून येतात आणि सगळ्यांसाठी केव्हाही हजर असतात. त्या दृष्टीने आम्हाला निलेश महाजन सरांचं नाव डोळ्यासमोर आलं आणि पटकन आम्ही पाच मिनिटात पोहोचलो. आम्हाला म्हणजे आनंद असा झाला की मंगळवार असूनही सरांची आम्हाला भेट झाली आणि आम्ही आमचं वाक्य पूर्ण करायच्या आत सरांनी होकार दिला की मी नक्की येईन.
आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये नेहमी परिचय दिलेला आहे. मी फक्त एक थोडक्यामध्ये आपल्या गेल्या वर्षाचा आढावा थोडक्यात सांगतो सगळ्यांना. सगळ्यांना माहितच आहे की आपण एक बाल संस्कार केंद्र चालवतो आहोत सिद्धिविनायक कॉलनीमध्ये. त्याच्यामध्ये आपण या वर्षभरात काय कार्यक्रम घेतले ते थोडक्यात सांगतो. आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला, दहीहंडीचा गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात साजरा केला, रक्षाबंधन आपण साजरं केलं, विविध वेगवेगळ्या गोष्टी वगैरे सांगण्यासाठी काही गाणे, खेळ याच्यासाठी आपण तज्ज्ञ लोकांना म्हणजे दिलीप ओक काका झाले, नंतर सोनी मॅडम झाल्या, यांना आपण पाचारण केलं. आता जयश्रीताई त्याच्यामध्ये चांगला सहभाग देत आहेत. आमच्या घरच्या मंडळींनी पण ती धुरा चांगली सांभाळलेली आहे. त्याच्या आपण वेगवेगळ्या कलागुणांना वाव देण्याचा आणखी भविष्यातही त्याच्यात प्रयत्न करणार आहोत. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या संदर्भातही आपण एक चांगली मोठी दिंडी काढून तो पण एक संस्कार, धर्माबद्दलचं प्रेम आपण या वयापासूनच त्यांच्या हे करण्याचा प्रयत्न या वर्षभरात बरेच आपण उपक्रम बाल संस्कार केंद्राच्या माध्यमातून घेतले.
आहे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना मनात असणं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर हळूहळू एक एक मार्ग सापडत जातो. आणि बालसंस्कार केंद्राचा त्याच्यानंतर लहान मुलांचा म्हणजे त्याच्यामध्ये संस्कार किंवा आपण आता वर्षभरात विविध केलेले कार्यक्रम हे अतिशय चांगले आहेत. आणि आता आपण जे अठ्ठेचाळीस डिग्री टेम्परेचर पेपरमध्ये वाचतो किंवा पंचेचाळीस डिग्रीमध्ये आपल्यासाठी गाईडलाईन होते, ते सिमेंटचं आणि कॉन्क्रीटचे रस्ते आता परवा आमच्या आमदार साहेबांनी जवळजवळ सगळीकडे विकास पण भारत आता विकास चालू आहे आणि कॉन्क्रीटचे रस्ते पंधरा किलोमीटरला गावात निघाल्यानंतर डोळे जे दिसतात आणि ते घरं होतं, याला काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे. मी इनफॅक्ट दोन तीन दिवसापूर्वी गेलो, माझे पुलाच्या म्हणजे अमेरिका उमेदवार आहेत खंडाळा, त्यांनाही म्हटलं की आपण पुलाच्या तिकडचं बी बघ, पुलाच्या इकडचं बी बघतो असं म्हटलं. आणि जिथे कुठे ज्यांना झाडं लावायची असतील ना त्यांना झाडं लावून दे, कारण त्या त्या दोन दिवस आधी काहीतरी व्हॉट्सअपवर एक पोस्ट.
अधिष्ठान, विधायक विचारांना कृतीचे अधिष्ठान, देशभक्तीने भारलेले प्रणिता देशभक्तीने भारलेले प्रणिता प्रतिष्ठान. नवनवीन संकल्प ध्यास नवे नवे, नवनवीन संकल्प ध्यास नवे नवे, आकांक्षांच्या पंखांना क्षितिज खुले नवे, आकांक्षांच्या पंखांना क्षितिज खुले नवे. निस्पृह कार्यकर्ते प्रसिद्धी परांमुख नेतृत्व, निस्पृह कार्यकर्ते प्रसिद्धी परांमुख नेतृत्व, वेगळेपण सिद्ध करणारे बहुआयामी कर्तृत्व. इवल्याशा रोपट्याचा वटवृक्ष हो, इवल्याशा रोपट्याचा वटवृक्ष हो. प्रणिता प्रतिष्ठानची कीर्ती दिगंतात जावो, प्रणिता प्रतिष्ठानची कीर्ती दिगंतात जावो. प्रत्येक सामाजिक कार्यात आपले वेगळेपण जपत कर्तृत्वाची मोहर उमटवणाऱ्या प्रणिता प्रतिष्ठानचे संचालक, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी या ठिकाणी.
विश्वास दे.